सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरवाड्यात देशभर स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवले जात असून हे अभियान पाबळ येथील ग्रामीण रुग्णालय येथे दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी संपन्न झाले. या शिबिरामध्ये दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी दोनशे पन्नास रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला असून या शिबिरात महिलांचे रक्तदाब, मधुमेह, नेत्र, दंतरोग तपासणी, स्तन व गर्भाशय मुख व मुख कर्करोग तपासणी, गरोदर महिलांसाठी प्रसूतीपूर्व तपासणी, लसीकरण सेवा, रक्त व हिमोग्लोबिन तपासणी, क्षयरोग तपासणी, सिकल सेल आजार व स्तनक्षय तपासणी, विशेष तज्ज्ञांचा सल्ला व मार्गदर्शन करण्यात आले. तसेच सव्वीस सप्टेंबर रोजी हे शिबिर पुन्हा पाबळ येथील ग्रामीण रुग्णालयात संपन्न होणार असून त्यावेळी डोळे तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, अवयवदान नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले म्हणाले की, राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून पाबळ या ठिकाणी अद्ययावत ग्रामीण रुग्णालय उभे राहिले असून रुग्णालयाच्या माध्यमातून पाबळ व परिसरातील रुग्णांना चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. रुग्णालयात स्टाफ व विविध सामग्री उपलब्ध झाली असून भविष्यात रुग्णालयाला कुठलीही मदत लागल्यास पाठपुरावा केला जाईल असे सांगितले. हे शिबिर पार पडत असताना शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा यांच्या वाढदिवसानिमित्त संस्कार फाउंडेशनच्या माध्यमातून शिबिरामध्ये उपस्थितांना बिस्किट पुडे व चिक्कीचे वाटप करण्यात आले. शिबिराचे नियोजन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन धस यांनी केले. यावेळी शरद बँक संचालक अजय घुले, जिल्हा परिषद सदस्य सविताताई बगाटे, पाबळचे sarpanch Sopan Jadhav, doctor Sarde, doctor Udhane, doctor Shinde, Shri Tandale, Shri Gopale, Shrimati Nile यांसह सर्व डॉक्टर, आरोग्य कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.